नमस्ते वायो त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्मासि।
हरिओम, नमस्कार. 29 मार्च 2025 रोजी शनीचे राशी परिवर्तन आहे. शनी महाराज कुंभ राशीमधून मीन राशीमध्ये येणार आहे, तेव्हा मकर राशीची साडेसाती संपूर्ण मेष राशीला साडेसाती सुरुवात होणार आहे. कुंभ राशीला पहिले 2 टप्पे संपूर्ण शेवटचे 2.5 वर्षाची साडेसाती शिल्लक राहणार आहे, तर मीन राशीला पहिल्या 2.5 वर्ष संपूर्ण 5 वर्षाची साडेसाती शिल्लक राहणार आहे आणि मेष राशीला साडेसातीची सुरुवात आहे, म्हणजे पहिला टप्पा इथे सुरू होत आहे. मेष राशीला 29 मार्च 2025 पासून जी साडेसाती सुरू होत आहे तर ती 31 मे 2032 पर्यंत राहणार आहे. आपण हा जो विचार करतो आहे चंद्र राशीप्रमाणे विचार करत आहोत, कुठला कोणाच्याही नावाप्रमाणे आपण विचार करत नाही आहे. शनी मीन राशीत जाणार आहे तेव्हा मीन राशीमध्ये राहू पहिलेपासून उपस्थित आहे. मीन राशी ही जलतत्वाची राशी आहे व शनी हा ग्रह वायुतत्वाचा आहे, त्यामुळे आपल्याला या काळात संघर्ष करावा लागेल. 18 मेला राहू ग्रहाचे राशी परिवर्तन आहे. कालपुरुष कुंडलीप्रमाणे लाभस्थानामध्ये राहू जाणार आहे, म्हणजे त्यानंतरचा आपल्याला येणारा काळ हा शुभ राहील. 1.5 वर्षापर्यंत हा काळ आपल्याला राहणार आहे. डिसेंबर 2026 नंतर तो राहू ग्रह परत राशी परिवर्तन करून आपल्या कर्मस्थानात येणार आहे. हे स्थान राहूसाठी खूप शुभ मानले आहे. आपले कर्मस्थान शुभ झाल्याने तुमचा व्यवसाय, नोकरी यात आपल्याला गती मिळेल. अडकलेली कामे मार्गी लागतील. कामात यश, उच्च पद प्राप्त होऊ शकेल. काल पुरुष कुंडलीनुसार शनी आपल्याला 12व्या स्थानात येत असल्याने 12वे स्थान म्हणजे प्रवास, परदेश दौरा याचे आहे, त्यामुळे आपला प्रवास होऊ शकतो, परदेश गमन होऊ शकते. हे वर्ष आर्थिक लाभाचे राहणार. गुरुग्रहाचे भ्रमण तिसऱ्या स्थानात होणार आहे, म्हणून भाग्योदय होणार. 2025 हे वर्ष काहीसे कष्ट पण भरपूरशा अशा शुभ गोष्टी घडवणारे राहणार आहेत. कामाचा दबाव आपल्याला राहील. साडेसातीचा प्रभाव जास्त होऊ शकेल. मानसिक आर्थिक त्रास आपल्याला जाणवत असेल तर तेव्हा तुम्ही दर शनिवारी, मंगळवारी हनुमान चालिसा, मारुती स्तोत्र याचे पठन करावे.
जोपर्यंत आपल्याला साडेसाती आहे तोपर्यंत शनीचीही आपण उपासना करावी, पिंपळाच्या झाडाचीही नित्य पूजा करावी. कुंभ राशीचा शेवटचा टप्पा असल्याने त्यांना कुंभ राशीच्या व्यक्तींना काहीशा अडचणींचा सामना करावा लागेल, आर्थिक नुकसान होऊ शकते. त्याचप्रमाणे जास्त कष्ट व फलप्राप्तीही कमी असे योग कुंभ राशीच्या व्यक्तींना राहणार आहे. मेष राशीला पहिले 2.5 वर्ष हे शुभ राहील, त्यानंतर दुसऱ्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये कष्ट राहणार आहे. 2 जून 2027ला शनी हा मेष राशीत प्रवेश करेल, म्हणजे 2 जून 2027 पासून आपल्याला साडेसातीचा दुसरा टप्पा सुरू होणार आहे. शनिग्रहाला मेष राशी ही नीचेची आहे व मेष राशीचा स्वामी मंगळ हा शनीचा शत्रू आहे, म्हणून मेष शनीच्या जातकांनी शनी उपासना करावी. परंतु कुंडलीमध्ये शनी शुभ स्थानाचा मालक असेल तर साडेसाती आपल्याला शुभ राहील. तो कुंडलीत बिघडलेल्या अवस्थेत असेल तरच आपल्याला शनीच्या साडेसातीचा अधिक तीव्रतेने त्रास जाणवणार आहे. या साडेसातीपासून आपले रक्षण व्हावे किंवा शनीचा कुठलाही आपल्याला त्रास नको म्हणून काही उपासना, नित्यसेवा, जप, दान आपण पुढील प्रमाणे करावयाचे आहे. शनीची पीडा कमी व्हावी म्हणून आपण शक्य झाल्यास सोने किंवा लोखंड, नीलमणी म्हणजे नीलम, उडीद, तेल, काळे घोंगडे, काळ्या मातीची घागर, त्याचप्रमाणे निळी किंवा काळ्या रंगाची फुले आपल्या शक्ती अनुसार दान करावी. जर आपल्याला शक्य झाले तर शनी ग्रहाचा जो मंत्र आहे ओम शम शनैश्चराय नमः हा बीज मंत्र, पुराणोक्त मंत्र किंवा नाममंत्र याचा आपण 23,000 एवढी संख्या असा जप करून घ्यावा किंवा स्वतः करावा. शनी स्तोत्राचे नित्य पठन करावे. मारुती स्तोत्राचेही आपण नित्य पठन करावे. शनिवारी शनीचे दर्शन घ्यावे. उडीद, काळं मीठ शनीस आपण अर्पण करावे. तेलाचा अभिषेक शनिदेवास करावा. शक्य झाल्यास शनिवारी एक वेळेस म्हणजे संध्याकाळपर्यंत उपवास करावा. शनिग्रहाचा अंमल हा घरातल्या मोठ्या व्यक्तींवरती आहे, म्हणून आपल्या घरातले थोर मोठे व्यक्ती यांचे मन आपण दुखवू नये. त्याचप्रमाणे आई वडील मोठ्यांची सेवा करावी. गरिबांना शक्य झालं तर अन्नदान आपण करायला पाहिजे. अशी उपासना आपण शनीपासून रक्षण होण्यासाठी करावी. शनी हे ग्रह शासन आणि दंडित करणारे आहे. आपण जे कर्म करू त्याचेच फल ते आपल्याला देतात, म्हणून घाबरायचे कारण नाही. शक्य होईल तेवढे नामस्मरण चिंतन करावे, त्यांनी आपल्यावर शनीचीच कृपा होईल. हरिओम, धन्यवाद.